महायुती सरकारने राज्यातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेला अंतरिम अर्थसंकल्पामध्ये मंजुरी देखील देण्यात आली होती. त्यानंतर जुलै महिन्यापासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये दर महिन्याला 1500 रुपये जमा करण्यात येत आहेत. आतापर्यंत डिसेंबर महिन्यापर्यंतचे पैसे महिलांच्या बँक खात्यावर जमा देखील झाले आहेत. अशातच आता ज्या महिलांना अजूनही योजनेचा लाभ मिळाला नाही त्यांचे अर्ज बाद झाले असावेत अथवा किंवा त्यांच्या कागदपत्रात काहीतरी गडबड असावी, त्यामुळे तुम्ही तातडीने हे शोधून काढा, नाहीतर तुमचा अर्ज बाद होण्याची दाट शक्यता वर्तवली आहे. कारण 2 जानेवारी 2025ला नव्या सरकारची पहिली मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. यामध्ये लाडकी बहीण योजनेबाबत मोठा निर्णय घेण्यात आला आहे. केसरी आणि पिवळे रेशन कार्ड वगळता सर्वच अर्जांची पडताळणी होणार आहे. याशिवाय वर्धा, लातूर, यवतमाळ, पालघर, नांदेड या जिल्ह्यातून अनेक तक्रारी आल्या आहेत, त्यामुळे हा निर्णय घेतल्याचं आदिती तटकरे यांनी सांगितलं आहे. तर आता आपण पाहूयात अर्ज बाद होण्याचे निकष काय आहेत. तर वार्षिक एकत्रित उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त असेल तर अपात्र ठरणार. आधार आणि बँक नावात तफावत असेल तर त्या महिला अपात्र ठरतील. ज्या महिलांच्या घरामध्ये चारचाकी वाहन आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. या चारचाकी वाहनामधून ट्रॅक्टर वगळण्यात आला आहे. ज्या महिला किंवा त्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकर भरतात त्यांना लाभ मिळणार नाही. कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभागामध्ये काम करत असतील तर अशा महिला अपात्र ठरतील. तसेच इतर योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना याचा लाभ मिळणार नाही. तर महिलांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची पडताळणी केली जाणार आहे. तसेच अखेर या चर्चांना आदिती तटकरे यांनी पूर्णविराम दिला आहे. कारण 2 जानेवारी 2025ला झालेल्या नव्या सरकारच्या पहिल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. तसेच मुख्यमंत्री फडणवीस यांनी निवडणुकीनंतरच फेरपडताळणी होणार असल्याचे संकेत दिले आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.